नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्त्रीला सौभाग्य देणारी तसेच पुत्र पौत्रवती बनवणारी ही अमावस्या म्हणजेच मातृदिन म्हणून ओळखली जाते. तिला आपण पिठोरी अमावस्या किंवा पोळा असं सुद्धा ओळखलं जातं. बघा, पिठोरी अमावस्येला उपवास केल्यामुळे अपत्य प्राप्ती होते. तसं या दिवशी ज्या महिला पोळ्याचं व्रत करतात, पोळ्याची पूजा करतात, त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य लाभतं, उत्तम आरोग्य लाभतं. तर बघा, महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये तसेच आजकाल शहरांमध्ये सुद्धा पोळा साजरा केला जातो. ग्रामीण भागामध्ये खरोखरच पूजा केली जाते बैलांची, परंतु शहरामध्ये आपल्याकडे खरोखर बैल नसतात, म्हणून घरच्या घरी आपण बाजारामध्ये मातीची बैल असतात त्याची सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला कळालं असेल की पिठोरी अमावस्येला म्हणजेच पोळ्याला, म्हणजे आपण तिला श्रावण अमावस्या म्हणतो, तर ती या दिवशी पूजा का करायची आहे? तर स्त्रीला सौभाग्य देणारी, पुत्र पौत्रवती बनवणारी ही अमावस्या. या दिवशी पूजा केल्याने आपल्या मुलांचं आरोग्य उत्तम राहतं, त्यांना दीर्घायुष्य लाभतं. म्हणून प्रत्येक घरामध्ये पोळ्याच्या दिवशी अशी साधी सोपी पूजा जी आहे त्याची मांडणी झालीच पाहिजे. बघा, ग्रामीण भागामध्ये सकाळी लवकर उठून बैलांना उटणं लावून नदीवरती नेऊन आंघोळ घातली जाते. वेगवेगळ्या रंगाचे वस्त्रांनी, दागिन्यांनी सजवलं जातं आणि प्रत्येक घरासमोर ते बैल घेऊन जातात, त्यांची मिरवणूक काढतात. मग स्त्रिया त्या बैलांची पूजा करतात, पुरणपोळीचा नैवेद्य खायला घालतात. आणि बघा, आता ज्या घरांमध्ये खरी बैल नाही आहेत त्यांनी अशा मातीच्या बैलांची पूजा करायची आहे. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आता बघा, ही पूजा मांडणी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. पूजा मांडणी सकाळी करून संध्याकाळी तुम्ही दिवा ओवाळून, अगरबत्ती ओवाळून नैवेद्य दाखवला तरी चालेल. तुमच्या टाईमनुसार तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी पूजा करा तरीही चालेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिठोरी अमावस्या, श्रावण अमावस्येचा प्रारंभ हा शुक्रवारी 22 तारखेला सकाळी 11:56 होणार आहे आणि शनिवारी अमावस्या समाप्ती सकाळी 11:34 होणार आहे.
तर अमावस्याचे जे काही उपाय आहेत ते 27 तारखेला शनिवारी करायचे आहेत, पण पोळा म्हणजेच ही पूजा मांडणी आपल्याला 22 तारखेला शुक्रवारीच करायची आहे. पोळा सण हा 22 तारखेला शुक्रवारी आहे, म्हणून पूजा मांडणी आपल्याला शुक्रवारीच करायची आहे. आणि जे काही आपण नैवेद्य वगैरे दाखवणार आहोत ते शुक्रवारीच दाखवायचं आहे. आणि अमावस्याचे जे उपाय करायचे आहेत ते तुम्ही शनिवारी 23 तारखेला करू शकता. तर बघा, अमावस्या प्रारंभ हा उदयतिथीनुसार प्रारंभ घेत असतो. आता बघा, तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ही खूप सोपी अगदी आहे पूजा मांडणी करण्यासाठी. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही पूजा करायची आहे. तर बघा, एक छोटासा चौरंग घ्या किंवा पाट घ्या. कोणतीही पूजा मांडण्यापूर्वी रांगोळी ही काढलीच पाहिजे. आता या चौरंग घेतला की त्याच्यावरती लाल वस्त्र अंतरायचं. तुम्ही तुमच्या देवाऱ्याच्या जवळ जागा असेल तर तिथे देखील ही पूजा करू शकता. जर देवाऱ्यामध्ये जागा नसेल तर बाजूला कुठेतरी साईडला करा. आता बघा, त्यानंतर काय करायचं, 64 योगिनी माताची जी पूजा करायची असते. तर बघा, बऱ्याचशा ठिकाणी यांचं मंदिर असतं किंवा काही जण काय करतात की पिठापासून देवीच्या मूर्ती तयार करतात आणि त्याची पूजा करतात. पण आजकाल बघा, इंटरनेटवरून आपण हा जो कागद असतो तो प्रिंट काढून त्याची पूजा करू शकतो. तर बघा, याचप्रमाणे आपण 64 योगिनी मातेंची पूजा करायची आहे. जरी तुम्ही बघा गुगलवरती सर्च केलं की 64 योगिनी माता फोटो, तरी तुम्हाला तो मिळून जाईल आणि त्याची प्रिंट काढायची आणि त्याला आपण त्याची पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, दिवा प्रज्वलित करायचा. कोणतीही पूजा करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित करायचा असतो. दिव्याच्या साक्षीने केलेली पूजा ही फलदायी ठरते. तर दिवा प्रज्वलित करायचा. सर्वप्रथम दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, एक फूल अर्पण करायचे आणि सकाळीच आपण आपल्या देवाऱ्यामधील पूजा जे आहे देवांची विधिवत करून घ्यायची, कारण त्यांचा मान पहिला असतो. आता बघा, बाजारातून आपल्याला मातीचे बैल आणायचे आहेत आणि त्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तर काय करायचं, आता आपल्यावरती आहे की याचे नियम नाहीत किती बैलजोडा आणायच्या किंवा किती जणांची पूजा करायची, आपल्यावरती डिपेंड आहे. आता बघा, बैलांना समोर हे ज्वारी आहे, ती ज्वारीची एक आपल्याला रास टाकायची आहे. बघा, दोन्ही महाराष्ट्रीयन बेंदूर आणि हा जो पोळा आहे याच्यामध्ये बरंचसं काही साम्य असतं. तर बघा, काय करायचं, त्याच्या शिंगांवरती आपल्याला हे जे आपण लावतो त्याला आपण वस्त्र वगैरे कापसाचं म्हणतो, तर ते लावायचं. सगळ्या बैलांची विधिवत पूजा करून घ्यायची. त्यासाठी सर्वप्रथम हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, त्यानंतर आघाड्याचं पान आणि फुलं जी आहेत ती अर्पण करायची आहेत. आघाड्याचं पान का ठेवायचं, तर श्रावण महिन्यामध्ये आघाड्याच्या पानाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येक पूजेमध्ये आघाड्याचं पान वापरलं जातं. आता सगळ्या बैलांना विधिवत पूजा झाल्यानंतर मनोभावे दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा. त्याच्यानंतर 64 योगिनीची आपण जी प्रिंट काढली होती त्या देवींची देखील पूजा करायची. तर त्यांना देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि फूल अर्पण करायची आणि या 64 योगिनी मातांना प्रार्थना करायची की ही देवी आई, मी माझ्या पद्धतीने ही तुमची साधीसुधी पूजा केलेली आहे, तर माझ्या कुटुंबातील मुलांचं दीर्घायुष्य वाढू दे, त्यांचं कल्याण होऊ दे, त्यांचं आरोग्य उत्तम राहू दे, यासाठी 64 योगिनींची पूजा करायची असते. आता नैवेद्य म्हणून आपण इथे फळ आणि दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकतो. आता या दिवशी पोळा असल्यामुळे पुरणपोळी देखील काही ठिकाणी केली जाते. पुरणपोळी नसेल केली तर डाळ भात पोळी भाजी काही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. सकाळी जर तुम्ही पूजा मांडली तर तुम्ही दूध आणि फळाचा नैवेद्य दाखवू शकता आणि संध्याकाळी तुम्ही पुरणपोळी किंवा भाजीपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. त्याच्यानंतर बघा, आता बघा ही पूजा झाल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी या अमावस्येला पिठाचे दिवे बनवून पूजा केली जाते. आणि बघा, तुमच्याकडे जर ती पद्धत असेल तर पिठाचे दिवे बनवून तुम्ही या दिवशी पिठाचे दिवे तयार करून याने ओवाळा, त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असे देखील म्हणतात. तर बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. पूजा मांडणी आपल्याला ही दुसऱ्या दिवशी उचलायची. हे जे बैलजोडी आहे मातेची ती तुम्ही विसर्जित करू शकता. काही ठिकाणी बघा आपल्याकडे मोठे बैल असतात, ते तुम्ही स्वच्छ पुसून व्यवस्थित ठेवा. तुम्ही जे बैलांसमोर ज्वारी किंवा गव्हाची रास टाकली आहे ती पक्ष्यांना खायला घाला आणि मातीची बैल ती विसर्जन करा. आणि बघा, या दिवशी अमावस्या असल्यामुळे गरीब गरजूंना तुम्हाला दान करायचं आहे. तुम्ही काही दान करा, चपला दान करा, तसेच छत्री दान करा. त्यानंतर बघा शाल किंवा इतर वस्तू गरजूंना आवश्यक त्या दान करा आणि शक्य असल्यास तुम्ही अन्नदान देखील दान करा. आता बघा, विशेषतः या दिवशी सिग्नलवरती बघा लहान मुलं वगैरे फिरतात तर त्यांना खाऊ घाला. पिठोरी अमावस्येच्या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया उपवास करत असतात. तुम्ही उपवास केला तर अतिउत्तम, परंतु उपवास नाही केला तरी चालेल. मनोभावे पूजा मांडणी करून नैवेद्य दाखवा. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जी आपली मुलं आहेत त्यांना दीर्घायुष्य लाभतं आणि त्यांची खूप भरभराटी होते, म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही पूजा करायची आहे. तर 22 तारखेला अशा पद्धतीने पोळ्याची आपल्याला पूजा करायची आहे. याच दिवशी पिठोरी अमावस्या देखील आहे. तर बघा, ही सांगितलेली माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.